Telhara तालुक्यातील शेतकऱ्यांचे वैश्विक महामारी कोरोनामुळे लॉकडाऊन असल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांना माल घ्यायला व्यापारी मिळत नसल्याने शेतकऱ्यांना आपला केळीचा माल शेतातच फेकून द्यावा लागत आहे. लॉकडाऊनमुळे आठवडी बाजार, हातगाडीवर चिल्लर माल विकणारे व्यापारी, ठोक व्यापारी यांचे दुकान बंद असल्याने शेतकऱ्यांचा माल वेळेअभावी खराब झालेला आहे. Telhara तालुक्यातील दानापूर येथील रहिवासी असलेले प्रकाश विखे यांची शेती संग्रामपूर तालुक्यातील दानापूर खुर्द येथे आहे. या शेतकऱ्याने तीन एकर शेतीला पाच ते सहा लाख रुपये खर्च करून केळी पिकाची लागवड केली आहे व रात्रंदिवस एक करून पीक उभे केले आहे. मात्र घास तोंडाशी येताच लॉकडाऊन झाले, त्यामुळे केळी माल घेणारे व्यापारी मिळत नसल्याने शेतकरी हतबल झाला आहे व वेळेअभावी आपला माल शेतातच नष्ट करावा लागत आहे. त्यामुळे अशा अनेक शेतकरी बांधवांवर आर्थिक संकट निर्माण झाले आहे. तरी संबंधित अधिकारी यांनी त्यांच्या पिकाच्या नुकसानीची पाहणी करून या हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. राबराब राबून रक्ताचे पाणी करून रात्री बेरात्री विंचू काट्याची चिंता न करता शेतकरी जगाचा पोशिंदा असलेला बळीराजा चार ते पाच लाख रुपये गमावून कोरोनासारख्या महामारीच्या लॉकडाऊनमुळे हवालदिल झाला आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी व संबंधित शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी करून दिलासा द्यावा अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांची होत आहे.
मी तीन एकर माझी केळी पेरलेली आहे. मला जवळपास चार ते पाच लाख रुपये माझ्या केळीला खर्च आलेला आहे आणि पूर्ण माल तयार झालेला आहे. कोणताही व्यापारी माल उचलायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे माझी एकच विनंती आहे की शासनाने माझी जी नुकसान भरपाई आहे ते नुकसान भरपाई मला द्यावी अशी मी विनंती करतो तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक साहेबांना की त्यांनी मला माझ्या शेताची तपासणी करावी. बस एवढंच बोलून मी माझ्या नुकसानाची भरपाई मिळावी ही विनंती.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.